अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मोठ्या उत्साहाने बैलपोळा साजरा करण्यात आला. या बैलपोळ्यात गवळण यांनी सादर केलेले नृत्य आकर्षण केंद्र ठरले. तळेगाव ठाकूर येथे खास करून गवळण यांना आमंत्रित केले जाते. गावातील शेतकरी बांधव सकाळपासूनच आपल्या सर्जाराजाला सजवतात. दुपारी ढोल ताशे आणि डीजेच्या गजरात बैलाची मिरवणूक काढली जाते. तळेगाव ठाकूर हे आगळा वेगळा पोळा म्हणून ओळखले जाते. तळेगाव ठाकूर येथे बैलपोळा पाहण्यासाठी विदर्भातून लोक येतात. तळेगाव ठाकूर येथील ग्रामपंचायत पोलीस पाटील यांच्या वतीने शेतकरी तसेच बैलराजाला शेला आणि नारळ देऊन स्वागत केले जाते. जनसमर्थन न्यूज, तळेगाव ठाकूर, तिवसा.
मी किशोर दिवे, पोलीस पाटील, तळेगाव ठाकूर. आज बैलपोळा. बैलपोळा हा शेतकऱ्याचा मुख्य सण आहे. सण हे सांगताना अत्यंत आनंद होतो की माझ्या गावामध्ये फार उत्साहाने हा सण साजरा केला जातो. एवढंच नव्हे तर शेतकऱ्याच्या अंगावर आलेले आसमानी संकट आणि व्यापारी व्यवस्थेवर असलेला शेतकऱ्याचा अन्नधान्याचा उत्पन्नावर असलेला अ, दर ह्या अत्यंत कमी असूनही शेतकऱ्याला ते उत्पन्न होत नाही आणि असं असताना सुद्धा शेतकरी आनंदानं आपल्या बैलाप्रती, मुक्या प्राण्याप्रती फार आस्थेने व आनंदाने त्याची अ, मिरवणूक आणि चांगल्या प्रती त्याची व्यवस्था करतो आणि त्याला वर्षभर पाळून त्याची आज पूजा करून मिरवणुकीने बैल पोळ्यात आणतो व आनंद साजरा करतो. धन्यवाद.